आपण पाहत आहात national circle news.
आईने मुलीला किडनी देऊन दिला पुनर्जन्म. प्रीती स्वप्नील कोकाटे हिच्यावर नागपूर येथील ओकाड हॉस्पिटल येथे यशस्वी किडनी प्रत्यारोपण करण्यात आला. Chandur Bazar येथील श्री दिगंबरराव राऊत यांची मुलगी प्रीती हिचा विवाह 2006 मध्ये स्वप्नील कोकाटे यांच्याशी झाला. त्यांच्या दोन मुली अक्षरा स्वप्नील कोकाटे व कृतिका स्वप्नील कोकाटे हे कुटुंब आनंदाने जगत असताना प्रीती स्वप्नील कोकाटे हिची 2022 पासून प्रकृती ठीक राहत नसल्याने त्यांनी Amravati येथील हायटेक हॉस्पिटलमध्ये तपासणी केली. तेव्हा प्रीतीला किडनीचा आजार असल्याचे डॉक्टरांनी सांगितले व मोठ्या हॉस्पिटलमध्ये किडनी प्रत्यारोपण करण्याचा सल्ला दिला. परंतु कोकाटे कुटुंबियांची परिस्थिती हलाखीची असल्याने किडनी विकत घेणे शक्य नव्हते. मात्र मुलीच्या सुखी संसारासाठी, नातवांच्या पुढील भविष्यासाठी मायेची ममता जागी झाली. प्रीतीची आई शारदा दिगंबर राऊत यांनी स्वतःच्या मुलीला किडनी दान देण्याचा निर्णय घेतला व वडिलांनी सुद्धा संमती दिली. त्यानंतर नागपूर येथील ओकाड हॉस्पिटलमध्ये सर्व चाचण्या करून 4 महिन्यापूर्वी डॉक्टर चैतन्य देशमुख, डॉक्टर सूर्यवंशी पांडे पांडे मॅडम यांनी प्रीतीवर यशस्वी शस्त्रक्रिया करून नव्याने जीवनदान दिले. पहा सविस्तर बातमी national circle news, जिल्हा प्रतिनिधी अनिल ठाकरे.
माझ्या मते माझ्या आईने मला दोनदा जन्म दिलेला आहे. मुलीला आई एकदा जन्म देते, पण माझ्या आईने मला तिची किडनी देऊन दोनदा जन्म दिलेला आहे. मी तिचे उपकार ह्या जन्मी काय पुढच्या जन्मीसुद्धा फेडू शकणार नाही. आणि तिने म्हणजे ती परिस्थिती अशी होती, की तिने माझा तर विचार केलाच त्यावेळेस, पण माझ्या मुलींचा, माझ्या संसाराचा पण तिने खूप विचार केला. आणि मी तिला बोलली, "आई राहू दे," म्हटलं, "माझ्यामुळं तुला त्रास नको." पण तिनं स्वतःचा विचार न करता आज तिने मला पुन्हा जीवनदान दिलं. म्हणून मी तिचे उपकार कधीच फेडू शकत नाही. आणि मी तुम्हाला हे सांगते, मी तिच्या शब्दाच्या समोर याच्यापुढं कधीही जाणार नाही. माझ्यासाठी माझी आई ही सर्वस्व राहील.
ही तुमची मुलगी आहे, तुमच्या मुलीची किडनी निकामी झाली होती आणि तिला किडनीची आवश्यकता होती. आता आवश्यकता असल्या कारणानं कसं आहे का, मुलीसाठी तुम्ही म्हणजे काय असा विचार केला का आपण आपल्या मुलीसाठी किडनी दान करावी, म्हणजे कसं काय तुमच्या डोक्यात का कसा काय विषय आला?
हो. हो, मी 1 वर्ष औषध दिल्यानंतरही हिच्या औषधचा कोणताच परिणाम होत नव्हता. क्रिएटिन वाढत होतं. त्यामुळे मी मॅडमला विचारलं, की "मॅडम, आपण एवढे पैसे खर्च करत असतानाही क्रिएटिन वाढत आहे. आता आपल्याला काय करायचं? शेवटचा उपाय कोणता?" तर मॅडमनी सांगितलं, "शेवटचा उपाय एकच आहे का किडनी ट्रान्सफर. किडनी दिल्याशिवाय पर्याय नाही आहे." मग माझ्या मनात एकदम म्हणजे आलं, की आपणच किडनी देऊ. हां, याच्या अगोदरही मला वाटत होतं, की आपण आपल्याला कोणतं तरी देहदान करू. काहीतरी आपण दान कोणाला करू, असं घरात मी सगळ्यांना सांगितलं होतं. तर कदाचित सांगता नाही आलं, असं मला वाटते, की देवांनीसुद्धा सांगितलं का तुला होती ना इच्छा, आता तुझ्याच मुलीला तू दान कर, तर किडनी दान कर. तर असं माझ्या मनात तेव्हा आलं. मी मॅडमला सांगितलं, "मॅडम, माझी इच्छा होती." "हो, आहे, हिंमत आहे." म्हटलं, "हो, हिंमत पण आहे." मग लागा म्हणे तुम्ही लगेच तयारीला, तपासणी करा, तुमची जर सूट झाली तर, असं मॅडमनं म्हटलं. तर सुरुवातीलाच ब्लड टेस्ट करायला लावलं, आमचं ब्लड ग्रुप काय आहे.
तर तिचंही ओ पॉझिटिव्ह आणि माझं पण ओ पॉझिटिव्ह. मला माहीतच होतं की माझं ओ पॉझिटिव्ह आहे. हिचं तपासलं तर ओ पॉझिटिव्ह निघालं. मॅडम म्हणे हे तर झालं, आता पुढल्या तपासण्या कशा आहे ते पाहायचं आहे. मग पुढल्या तपासण्या जशा जशा झाल्या तशा तशा माझ्या तपासण्या खूप चांगल्या निघाल्या. एका ह्याच्यात फॉल्ट निघाला नाही, शुगर नाही, बीपी नाही, छोटी बिमारी नाही, मोठी बिमारी नाही, कोणतीच निघाली नाही. मग मॅडमला थोडं बरं वाटलं की नाही होते तुमची किडनी, पण तुमची सगळी तयारी आहे का? म्हटलं सगळी तयारी म्हणजे तयारीच आहे मॅडम. तर म्हणे मग आणखीन कोणी आहे का देणारं? मी म्हटलं बा कोणी देणारं असलं तरी माझी इच्छा आहे, मी आई आहे, माझी इच्छा आहे आणि मी किडनी देणार आहे. एवढं मॅडमसोबत बोलली आणि पुढल्या तयारीला आम्ही सुरुवात केली. सर्व टेस्ट केल्या, सगळं झालं आणि मॅडमनी तारीख ठरवली 29 डिसेंबर.
बरं, आता ही किडनी दान करण्याचा मुलीला तुम्ही एक संकल्प केला का मुलीलाच आपली किडनी दान करायची, यामध्ये तुम्हाला घरच्या लोकांनी कोणी काही अडचणी निर्माण केल्या की कोणी सहमत केलं तुम्हाला की सहमत काय कसं?
नाही नाही, कोणीच नाही, कारण की सगळ्यांना वाटत होतं की हिची तब्येत खूप चांगली झाली पाहिजे, काहीतरी उपाय याच्यावर निघाला पाहिजे आणि मी किडनी देणार. माझी हिंमत पाहून सर्वांनाच हिंमत आली की तू हिंमतवान आहे, तू किडनी द्यायला तयार आहे, त्याच्यामुळं आम्हीसुद्धा त्याच्या तयारीत आहोत. हो, सगळ्यांनी सहखुशीनं आम्हाला सहमत दिला की तू किडनी दे.
ठीक.